ज्येष्ठ अभिनेते dilip prbhavalkar हे वयाच्या ऐंशीव्या वर्षी देखील काम करतायत. दशावतार हा त्यांचा सिनेमा आपल्या भेटीस येतोय. आजवर आपण त्यांना अनेक मालिका, चित्रपट आणि नाटकांमध्ये पाहिलं आहे, पण फारच कमी जणांना dilip prbhavalkar यांच्या कुटुंबियाविषयी माहिती आहे. आज आम्ही तुम्हाला dilip prbhavalkar यांच्या कुटुंबियांविषयी सांगणार आहोत. अभिनयात येण्यापूर्वी dilip prbhavalkar हे एका औषध निर्माता कंपनीमध्ये मोठ्या पदावर कार्यरत होते. नोकरी करत असतानाच ते रंगभूमीशी जोडले गेले आणि त्यांचं जीवन पूर्णपणे बदललं. dilip prbhavalkar यांच्या पत्नीचं नाव नीला प्रभावळकर असं असून त्या प्रसिद्धीपासून लांब राहतात. dilip prbhavalkar यांना एक मुलगा आणि एक सून आहे. हे दोघेही कलाविश्वापासून आणि प्रसिद्धीपासून दूर राहतात. dilip prbhavalkar यांच्या मुलाचं नाव केदार प्रभावळकर असं असून तो एका एन्व्हायरमेंटल मॅनेजमेंट सेंटरशी निगडीत काम करतो. त्याच्या पत्नीचं नाव आहे सोनम अलवार. ती देखील या क्षेत्रात काम करते. या दोघांचं love मॅरेज आहे. दोन हजार तेराला हे दोघे लग्नबंधनात अडकले. या लग्नाला मराठीतील अनेक लोकप्रिय सेलिब्रिटींनी हजेरी लावली होती. dilip prbhavalkar आज वयाच्या ऐंशीमध्ये आहेत, पण तरीही ते जोमाने आणि त्याच उत्साहाने आजही काम करत आहेत. तर मग त्यांचा आगामी सिनेमा दशावतारासाठी तुम्ही उत्सुक आहात का हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा. सोबतच चिमणराव, श्रीयुत गंगाधर टिपरे, चिंची चेटकीन, चौकट राजा, तात्या विंचू अशा विविध मालिका, रंगभूमी आणि चित्रपटांमध्ये भूमिका जिवंत करणाऱ्या dilip prbhavalkar यांची तुम्हाला आवडलेली भूमिका कोणती किंवा चित्रपट कोणता हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा. आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.